नमस्कार, महाराष्ट्र पोलीस दलाचे अधिकृत यूट्यूब चॅनेल यावरती आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र पोलीस दल हे शहरातील व गावातील कायदा व सुव्यवस्था राखण्याचे काम हे करीतच आहे, पण गडचिरोली पोलीस दल हे कायदा व सुव्यवस्थेसोबतच दंडकारण्यातील लपलेला नक्षलवाद थांबवण्याचे काम करीत आहे. अशा गडचिरोली पोलीस दलातील एक पोलीस अंमलदार आपल्या वेगळ्याच कामगिरीमुळे चर्चेत आहे. आपण बोलत आहोत पोलीस अंमलदार नईम इमाम शेख यांच्याबद्दल. महाराष्ट्र पोलीस दलामध्ये ते गेली बारा वर्ष कार्यरत असून ते समाज प्रबोधनाचं मोलाचं काम करीत आहेत. सापांविषयी असलेले गैरसमज किंवा अंधश्रद्धा हे थांबवण्याचे काम ते करीत आहेत. पोलीस अंमलदार नईम इमाम शेख व त्यांच्या पत्नी रुखसार शेख या देखील गडचिरोली पोलीस दलातच त्यांच्या खांद्याला खांदा लावून कार्यरत आहेत. त्या दोघांनी मिळून आजपर्यंत गडचिरोली पोलीस दलातील जवळपास पंच्याहत्तर आदिवासी मुलांचे शैक्षणिक पालकत्वाची जबाबदारी स्वीकारलेली आहे. तर चला मग अधिक जाणून घेऊया या महाराष्ट्र पोलीस दलातील जोडप्याबद्दल.
जय हिंद. माझं नाव नईम इमाम शेख. मी गडचिरोली पोलीस दलात पोलीस अंमलदार म्हणून कार्यरत आहे. माझ्या जन्मगाव सिरोंचा, जिल्हा गडचिरोली. मी अ, लहानपणापासून मला अ, सर्प वगैरे आणि जंगली अ, जे ॲनिमल्स, प्राणी वगैरे असते ते मला आवडत असते. लहानपणी अ, शाळा शिकताना एक असा प्रसंग झाला की अ, एक शाळेची मुले एक सापाला मारत होते आणि आमचे शिक्षक पण अ, त्याला अ, सहकार्य करत होते मारायला. ते मला आवडलं नाही. मला असं लागलं की अ, ते सापाला वाचायला पाहिजे. ते लहानपणापासून अ, मला अ, तेच इच्छा होती की कुठे ना कुठे अ, जीवजंतूला वाचवणे गरजेचे आहे. आणि अ, पोलीस भरतीमध्ये मी अ, भरती झाल्यानंतर अ, मी मला एक एस आर पी एफचे एक अ, क- अंमलदार यांनी मला सर्पाबाबत आणि सर्प कसं हँडलिंग करते याबाबत मला माहिती दिली. आणि मी नॅशनल जिओग्राफी चॅनल असते त्याच्यात आणि यूट्यूबद्वारे मी वेळोवेळी वेळोवेळी मी अ, सापाबाबत आणि त्याबाबत माहिती घेतली. आणि अ, मी अ, जसं जसं मला वेळ मिळते मी शाळेत, महाविद्यालयात तसेच जिथे मी सर्प वगैरे पकडतो त्या सापाबाबत अ, मी अ, माहिती देत असतो. अ, आणि अ, बरेचसे गडचिरोली जिल्ह्यात ही रूढी परंपरा आदिवासी अ, अंधश्रद्धाने विस विसरलेली आहे. अ, साप चावल्यानंतर इथे जडीबुटी अ, आणि फेकाफूक असा अ, करायला प्रयत्न करतात. तर मी अ, मी माझ्या माझ्या योग्यतेने मी त्यांना समजवतो की प्रथम आपण साप चावल्यावर ते साप विषारी साप असल्यास आपण सरकारी हॉस्पिटलात, सरकारी दवाखान्यात जाऊन आपण अँटीवेनम घेऊन ते उपचार करावा, ना की आपण जाऊन जडीबुटीच्या द्वारे किंवा फेका, ते नंतर गोष्ट आहे. प्रथम आपण दवाखान्यात जाऊन डॉक्टरला सांगून योग्यतेप्रमाणे उपचार घ्यावा, अशी मी वेळोवेळी त्यांना माहिती देत असतो.
माझे पती नईम शेख यांनी येऊन काल मला सांगितले की आदिवासी मुलांना शैक्षणिक दत्तक घ्यायचे आहे. मला ती गोष्ट आवडली आणि मी त्यांना होकार बी होकार दिला की आपण हे कार्य मिळून कडून करू म्हणून. मग आम्ही काल साहित्य वाटपसाठी एनलया शाळेत गेलो होतो. एनलया, मर्रीगुडम या शाळेत गेलो. जेव्हा आम जेव्हा आम्ही त्या विद्यार्थ्यांना पाहिलो, आम्हाला गेटवर आम्ही गेटवर आलो तेव्हा आम्हाला पाहून त्यांना एवढा आनंद झाला की काही आमच्यासाठी आणले आहे त्यांनी म्हणून. मग नंतर आम्ही साहित्य वाटप केलं. साहित्य वाटप केल्यानंतर त्यां त्यांच्या चेहऱ्यावर जो हास्य होता ते पाहून आम्हालासुद्धा, आम्ही दोघे एवढे म्हणजे आम्हाला खूप म्हणजे छान वाटला की त्यांच्या जो चेहऱ्यावर म्हणजे स्माईल दिसली ना, तेच आमचा खरा म्हणजे सुख आहे की आमच्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर म्हणजे हास्य आलं. त्यामुळे आम्ही निर्णय घेतला आहे की पहिली ते चौथीपर्यंत पच्चा पंच्याहत्तर मुलामुलींना आम्ही शैक्षणिक शैक्षणिक दत्तक घेतलो आहोत आणि त्यांना चौथीपर्यंत जे काही शैक्षणिक साहित्य लागणार ते आम्ही पुरवणार. आणि आम आम्हा दोघांना प पुढील म्हणजे नंतर नंतरही त्यांच्यासाठी काही क म्हणजे करा करता येईल आम्ही करू पुन्हा.
पोलीस अंमलदार नईम शेख यांनी आजपर्यंत केलेल्या कामगिरीची दखल फक्त राज्यातीलच नव्हे तर देशातील अनेक वृत्तपत्रांनी, वृत्तवाहिनींनी प्रसिद्ध केलेली आहे आणि यांच्या कामगिरीचा आलेख हा सतत वरचढ राहिलेला आहे. पोलिसांच्या खाकी वर्दीत देखील एक माणूस असतो, त्याला देखील मन असते, संवेदना असतात. गडचिरोली पोलीस दलातील या प्रेरणादायी जोडप्याकडून एक आदर्श घेऊया आणि या महाराष्ट्र पोलिसांच्या कामगिरीला सलाम करूया.